आणि याच्या सोबत आपण संतांच्या माध्यमातून याची भक्ती जर करायला लागलो तर हा परमात्मा काय करतो? तुकाराम महाराज म्हणतात, तो परमात्मा या जीवाच्या ठिकाणी कोणतंच कर्म शिल्लक ठेवत नाही. अभंगाच्या शेवट
तुका म्हणे हरे, तुका म्हणे हरे, तुका म्हणे
म्हणे हरे, तुका म्हणे हरे,
आ तुका म्हणे हरे, तुका म्हणे हरे, तुका म्हणे
म्हणे हरे, तुका म्हणे हरे.
काही ओरने दिमुरे, काही ओरने दिमुरे, त्यांचे सरले तेरा दार, त्यांचे सरले तेरा दार, काही ओर
ने बिहारी काही उरो ने बिहारी,
त्यांचे सरले तेरा दार,
त्यांचे सरले तेरदार.
त्यांचे सरले. झाला सापाला व्यापार, आ आ
तुका म्हणे हरी काही उरोने दे उरी. म्हणजे जन्म मरणाला जेवढे काही कारण आहेत, पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा मरायचं, हे सगळेच्या सगळे कारण जो हरी भक्त झाला देव त्याच्याजवळ एकही शिल्लक ठेवत नाही. आपण काल्याच्या कीर्तनामध्ये विषय नेहमी करता ऐकत असतो, त्या कृष्णानं चोरी केली. आता जो देवाला चोर म्हणेल तोच एक नंबरचा चोर आहे. गीता वाचा ना, लक्षात येईल तुमच्या. गीतादास आपल्या समोर आहेत. महाराजांनी बऱ्यापैकी गीतेचा प्रचार केलाय. भगवान स्वतः सांगतात, जो गीता आणि ग्रंथाचा प्रचार करतो तो मला आवडतो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आणि म्हणून ऐका ना, गीतेमध्ये वाक्य आहे श्लोकात, हरी तैर्दत्तान प्रदायैभ्यो यो भुंक्तेस्तेन एव सा. एवढंच महत्वाचं आहे. आपलं नाही त्याच्यावर आपला हक्क गाजवतो. जे आपलं नाही आणि त्याच्यावर जो आपला हक्क गाजवतो, महाराज म्हणतात तोच एक नंबरचा चोर आहे. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आपण म्हणतो कृष्णानं चोऱ्या केल्या, कृष्णानं लोणी खाल्लं. अरे हे फक्त वरचं आहे, पण अध्यात्म बघा जरा, त्या देवानं आणि चोरी करण्याकरता क्रिया कशी केली आहे बघा. तो पहि आता चोर म्हटला का चोरी करायला जाताना जो चोर आहे त्या चोराला आणि कुलूप तोडावं लागेल, मग दरवाजाची कडी. आता काही काही जास्त डोकं चालवतील, ते म्हणतील मागून फोडील घर, तो भाग जाऊ द्या विषय. पण आपल्याला इथे महाराज क्रमाक्रमानं संत सांगतायत बर का. चोरी करायची ना, मग या देवानं चोरी करण्या, आता वास्तविक ज्याच्या घरी भरपूर आहे नऊ लाख गायी आणि त्या गायीपासून दही दूध किती असेल, विषय मला वाढवायचा नाहीये, अगदी मोजकं ऐक, लक्षात घ्या. इतकं ज्याच्याकडे तो चोरी करायला गेलाच नाही, मग त्यानं काय चोरलाय का, नेमकं काय केलं? हरी कुलूप मायेचे तोडिले, कवाड भ्रांतीचे उघडिले. तो भगवान पहिल्यांदा मायेचं कुलूप तोडतो, कारण ही माया फार कठीण आहे. चांगल्या चांगल्या लोकांना तिनं गोत्यात आणलं, म्हणून संत वाक्य आहे ब्रह्मादिका पार आ, ती माया.
मुलंगवे
भगवान म्हणतात कोण? अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानाम. जे मला अनन्य भावानं शरण आले मग माया मेताम तरंतिते, त्यांना मी तारतो. चला जाऊ द्या, माया कठीण आहे म्हणून पहिल्यांदा कुलूप मायेचे तोडिले, मायेचं कुलूप तोडतो. मग आता दरवाजा उघडण्याकरता लॉक आहे, तोडल्याच्या नंतर क्रोधाची साखळी काढतो, कारण माया वाईट त्याच्यापेक्षा क्रोध हाही वाईट. आता एक एक विषय बारा वाजेपर्यंत चालेल. क्रोध किती वाईट आहे? क्रोधात भवति संमोह, संमोहा स्मृती विभ्रमा, स्मृतिर्भ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. फार वाईट आहे महाराज क्रोध. जय विजय बर का? आणि यांनी सनकादिकांना देवाच्या दर्शनाला जाऊ दिलं नाही. सनकादिकांना क्रोध आला, जय विजयांना राक्षस होऊन पडावं लागलं, नाही का? फार वाईट आहे क्रोध. त्या भागवतामध्ये आणि एक सासरा असा आहे, जावायाला शाप देऊन टाकला, जावाई म्हातारा. ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
शुक्राचार्य बर का, जावयाला शाप देऊन टाकला तर म्हणजे क्रोध किती वाईट आहे याच्यावरून लक्षात येत आहे. मग क्रोधाची साखळी परमात्मा आणि त्या गोपिकांच्या घराचे पहिल्यांदा काढतो, मग भ्रांतीचा दरवाजा उघडतो आणि आत प्रवेश करतो. आत प्रवेश केल्यावर दंभाचा डेरा फोडतो, संकल्प विकल्प दुधाने पालथी घालतो, प्रारब्ध दही संपवतो, क्रियमान दुधावरची साय खलास करतो खाऊन. म्हणजे भक्ताच्या ठिकाणी जेवढे विकार आहेत ते सगळेच्या सगळे विकार भगवंतानं चोरले. म्हणून एक ज्ञान प्रधान गोपिका, आणि ती सांगते आपल्या मैत्रिणीला, अग हा यशोदेचा कान्हा कृष्ण सकाळी सकाळी माझ्या घरी आला ग, आणि त्याने मला फराळ मागितला. कोणता? दिवाळीचा. काही काही लेट झाल्यावर मग म्हणतात घ्या चिवडा, तेल सुटल्यावर काय कामाचा.
विठ्ठला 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 विठ्ठला
हा, म्हणून मी आता काही थांबत नाही, निघूनच जातो. पण लाडू केले का येईल मग. चिवडा, तेलाचा चिवडा कशाला पाहिजे, चांगला माल खायचा ना. ठल विठ्ठल येऊ का?
विठ्ठला विठ्ठला
काही काही नुसते असताय, काही काही या म्हणताय. आता कसं मनापासून आहे का देव जाणे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका महाराज, त्या ती गोपिका सांगते, देवा अग माझ्याकडे देवाला यशोदेचा लाडला आणि त्याने मला फराळ मागितला. आणि मग मी म्हटलं तुला काय देऊ कृष्णा, लोणी देऊ? म्हणे नाही. मग चिवडा देऊ? नाही. लाडू नाही. शेव नाही. मग शिरा? तो पण नाही. मग मीही त्याला दिला. ती सांगते,
माझ्या मीपणाचा करोनी फराळ,
वा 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 वा,
माझ्या मीपणाचा करुणे फरार.
हा उरले खावयासे बैसला सकळ.
उरले खावयासी बैसला सकाळ.
आय साबू काढू आनंदाचा गोवळ.
ऐसा भुकाडू आनंदाचा गोवळ.
आयासे न पोऱ्याचे ग्रासिदामाचा खेळ हो, आता काय देऊ न स्वतः जवळी, आता काय देऊ न स्वतः जवळी.
ए आता काय
त्याचे ना पोऱ्याचे ग्रासिदामाचा खेळ, आता काय देऊ न स्वतः जवळी, आता काय देऊ न स्वतः जवळी.
हो, आता आता
वा वा वा, मामांसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं. याच्यासाठी मामा लागतो. फल
विठ्ठला विठ्ठला
आमचे महाराज म्हटले, बघा आपल्याला ही अशी साधे सिंपल माणसं पाहिजे. ही साधे आहे का बाबा?
मग
एकशे बडकर एक असे अभंग काढतात ते म्हणायला पंचाई. विठ्ठल विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
आता आता त्यांनी पहिलं म्हटलं, मी ते म्हणत नाही, आता वेळ संपलाय. आता काय देव नसता जवळी, संचित प्रारब्ध बक्षिले समोरी, कर्मा कर्माच्या घेतल्या कवडी, विषय वासना त्या ग्राशिल्या निमिष वेळियो, आता काय देव नसता जवळी. म्हणजे देव जन्म मरणाच्या फेऱ्यात पडण्याचं एकही कारण शिल्लक ठेवत नाही. तुका म्हणे हरी काही वर नेदी उरी. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
अरे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ऐका.